माननीय सुजयदादा विखे पाटील यांनी पिंपळवाडीसाठी सभा मंडप जो दिलाय त्याबद्दल मी त्यांचे मनापूर्वक आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि शिर्डी येथील जयंतीसाठी आपण दादाच्या उपस्थितीत जयंती काढण्याचं ठरवलं होतं. आपल्या जिल्ह्याचे नेते आहेत ते, तर त्यांच्या उपस्थितीत जयंती काढण्याचं ठरवल्यामुळं आम्हाला दादांचा योग्य तो टाइम माहिती नाही का दादा कधी भारतात परत येत आहेत, बाहेर गेलेले आहेत, त्यामुळं तर त्यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आपली तारीख भेटेल त्यावेळेस विराट प्रतिष्ठानची शिर्डीतील जयंती ही आपण पुढे चालून करणार आहोत. कारण की अण्णाभाऊ साठेची जयंती काय असते ही विराट प्रतिष्ठानने नगर जिल्ह्याला दाखवून दिलेली आहे. आणि नगर जिल्ह्याचं महाराष्ट्राला सगळ्याला माहिती आहे. आणि मा-, प्रत्येक मातंग माणूस गर्वाने जे लहुजी जे अण्णाभाऊ जे बोलायला लागलं तर ते विराट प्रतिष्ठानमुळेच बोलायला लागलेला आहे. आणि इतर सगळ्या भरपूर काही लोक जयंती काढतात, सगळ्यांना सगळ्यांनी काढावं. मला वाट-, माझं तर असं म्हणणं आहे प्रत्येक गल्लीत जरी जयंती साजरी झाली तरी चांगलं आहे. पण विषय कसा आहे का माणसांनी जयंती साजरी करताना फक्त नाचून गाऊन दारू पिऊन धिंगाणा करून जयंती साजरी करण्यात मजा नाहीये. तर आपण जे थोर महापुरुष जे आपले होऊन गेलेत आणि त्यांनी जे आपल्याला शिकवण देऊन गेलेले आहे त्यांचे विचार आत्मसात करणं गरजेचं आहे. त्यांचे विचार फक्त सर सरपंच साहेब आणि इतर मान्यवर आहेत त्यांनी सगळ्यांनी आत्मसात केलेले आहेत. मी सराशी बरोबरी नाही करत, माझ्याकडे ना सरबती हत्यार नाही, पण माझ्याकडे दुसऱ्या काय आहेत का जे जेणेकरून मी आपल्या सर्वांचं रक्षण करू शकतो, आपल्या सर्वांसाठी मी पाठी पाठीराखा म्हणून राहू शकतो. आणि आपल्या सर्वांना एक सांगू इच्छितो की समाजसेवा समाज कार्यामध्ये माझा भाऊ जो आहे राहुल, ह्याने स्वतःला चांगलंच वाहून घेतलेलं आहे. काल त्यांना घडली, त्यांचे सासरे देवाघरी गेले तरी पण त्यांना एक त्याच्यावरती समाजाची जी ओझं होतं का आपल्याला हा कार्यक्रम कसा तरी चांगल्या पद्धतीने पार पाडायचा. आणि इथं उपस्थितीत असलेला तरुण वर्ग हा प्रत्येक तरुण त्याला एकदम आपल्या भावासारखाच मानतो आणि त्याच्या नेतृत्वाखाली प्रत्येक कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडतो. तर मी राहुल बद्दल पण मला अभिमान आहे की राहुलने